मलेरिया आणि डेंग्यूशी लढण्यासाठी राबवण्यात येणाऱ्या EMBED या जनजागृती उपक्रमाचे अनावरण. उपक्रमासाठी ठाणे महानगरपालिका आणि गोदरेज ग्राहक उत्पादनांची भागीदारी. डासांमुळे होणाऱ्या आजारांचा वाढत्या धोक्याचा सामना करण्यासाठी ठाणे महानगरपालिकेने गोदरेज कन्झ्युमर प्रॉडक्ट्स लिमिटेड सोबत भागीदारी करत प्रामुख्याने मलेरिया आणि डेंग्यू रोखण्यासाठी जनजागृती मोहीम सुरू केली आहे. हा उपक्रम GCPLच्या प्रमुख CSR कार्यक्रमाचा एक भाग आहे, Elimination of Mosquito Borne Endemic Diseases, जो मलेरिया आणि डेंग्यूची प्रकरणे कमी करण्यासाठी तसेच विविध उपायांच्या माध्यमातून रोगांचे समूळ उच्चाटन करून मृत्यूदर शून्यावर आणण्याच्या उद्देशाने सुरू केलेला धोरणात्मक प्रयत्न आहे. पावसाळ्यात जेव्हा डासांमुळे होणाऱ्या मलेरिया आणि डेंग्यूसारख्या आजारांचे प्रमाण वाढले आहे, नेमक्या अशाच वेळी ही जनजागृती मोहीम राबवण्यात येत आहे. विषाणूंमुळे होणाऱ्या आजारांचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी जनजागृती करणे तसेच योग्य प्रतिबंधात्मक उपायांचा वापर हे महत्त्वाचे आहे. या मोहिमेचा एक भाग म्हणून प्रतिबंधात्मक उपाय, लक्षणे आणि वेळेवर वैद्यकीय उपचार घेण्याचे महत्त्व अधोरेखित करणारा एक व्हिडिओ प्रसिद्ध करण्यात आला आहे. डासांमुळे होणाऱ्या संभाव्य जीवघेण्या आजारांपासून नागरिकांना स्वतःचे आणि त्यांच्या कुटुंबियांचे रक्षण करण्यासाठी आवश्यक ती सगळी माहिती उपलब्ध करून देणे यासाठी ठाणे महानगरपालिका आणि GCPL ही मोहीम राबवत आहे. ठाणे महानगरपालिकेने GCPLच्या सहकार्याने तयार केलेला हा जनजागृती व्हिडिओ संपूर्ण ठाणे शहरात दाखवला जाणार आहे. 24 सरकारी कार्यालय, 6 रुग्णालय आणि 3 प्रमुख ट्रॅफिक सिग्नलवर स्क्रीनिंग केले जाईल, ज्यामुळे त्याचा व्यापक प्रदर्शनाची खात्री होईल. याबरोबरच हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावा यासाठी सरकारी अधिकाऱ्यांच्या व्हॉट्सॲप ग्रुपवर प्रसारित केला जाईल. अशा मोठ्या प्रमाणावर केलेल्या प्रयत्नांमुळे अंदाजे 15,000 लोक दररोज व्हिडिओ पाहतील, ज्यामुळे त्याचा प्रभाव मोठ्या प्रमाणात वाढेल अशी अपेक्षा आहे. उच्च रहदारीच्या भागांमध्येच हा व्हिडिओ दाखवला जाईल, ज्यामुळे योग्य तो संदेश समुदायाच्या विविध विभागांमार्फत पोहोचतो याची खात्री होईल. ही मोहीम 5 महिने चालेल. ठाणे महानगरपालिकेचे अतिरिक्त महापालिका आयुक्त संदीप माळवी म्हणाले की, पावसाळ्यात डासांमुळे होणाऱ्या रोगांशी लढा देण्यासाठी जी जनजागृती मोहीम राबवली जाते, त्यासाठी गोदरेज कन्झ्युमर प्रॉडक्ट्सच्या सारख्या कार्यक्रमाला सहकार्य करताना आम्हाला अभिमान वाटतो. सार्वजनिक आरोग्य राखण्यासाठी सार्वजनिक आणि खाजगी अशा दोन्ही संस्थांचे सतर्क प्रयत्न महत्त्वाचे आहेत. कोणत्याही साथीच्या आजारावर नियंत्रण ठेवण्यासाठी प्रतिबंधात्मक उपाय आणि जनजागृती मोहीम ही सर्वाधिक महत्त्वाची आहे. यासोबतच ही मोहीम आपल्या नागरिकांचा मलेरिया आणि डेंग्यूपासून बचाव करण्यासाठी महत्त्वपूर्ण भूमिका बजावेल. एकत्रितरित्या आपण रोगाचे उच्चाटन करण्यासोबतच समुदायाच्या आरोग्याचे रक्षण करू.
डासांपासून मुक्तता हे गोदरेज आणि ठाणे महानगरपालिकेच्या वतीने एक संयुक्त अभियान आपण सुरू केलेलं आहे. याच्यामध्ये नागरिकांपर्यंत पोहोचणं, नागरिकांना जागृत करणं, ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या अतिशय महत्त्वपूर्ण आहेत आरोग्यासाठी. जसं की पाण्याचा साठा करून ठेवू नये, टाईल्स असतील किंवा बाकी ज्या ठिकाणी पाणी साचून राहतं ते पाणी साचून राहणार नाही, जेणेकरून डासांची उत्पत्ती होईल. ह्या सगळ्या गोष्टी छोट्या छोट्या गोष्टी आहेत, परंतु तुमच्या आरोग्यावर त्या खूप मोठा परिणाम करू शकतात. आणि हे रोखण्यासाठी आपण गोदरेजसोबत आपण हे अभियान सुरू करतोय की डासांपासून मुक्तता, ठाणे शहर हे डासांपासून कसं मुक्त राहील, कमीत कमी डेंग्यू किंवा मलेरियाचे रुग्ण कसे आपल्याला मिळतील, याच्यासाठी आपण हे अभियान आहे. आणि पूर्ण आमच्या आरोग्य केंद्रांच्या माध्यमातून हे अभियान पूर्ण त्या त्या भागातील लोकांपर्यंत आपण पोहोचणार आहोत. त्यांना केवळ जनजागृती नाही तर त्याच्या संदर्भातले जे काही औषधोपचार आहेत, जे काही ट्रीटमेंटचा जो काही भाग आहे तोही आपण अतिशय प्रभावीपणे करत आहोत.
तो ये कैंपेन हमारे लिए बहुत इम्पोर्टेंट है क्योंकि हर साल डेंगू मलेरिया के केसेस होते हैं और हमारा ये प्रोग्राम है जो देश में बहुत सक्सेसफुल और इम्पैक्टफुल हुआ है. तो हमने ऐसे सोचा कि हम महाराष्ट्र में ये क्यों नहीं करें और थाने म्यूनसिपल कॉरपोरेशन तो एक बहुत बहुत अच्छा पार्टनर है जो पहले से भी हम थाने म्यूनसिपल कॉरपोरेशन के साथ काम किए हैं और उन्होंने बहुत सपोर्ट एक्सटेंड किया कि आप लोग यहाँ पे आइए, यहाँ पे ये EMBED programme चलाइए और हम इकट्ठा इस प्रॉब्लम को एड्रेस कर सकते हैं, क्योंकि ये मलेरिया डेंगू ऐसा चीज़ नहीं है जो सिर्फ एक गवर्नमेंट या एक कंपनी या एक सिटीज़न कुछ कर सकता है. हमें सब इकट्ठा रिस्पॉन्सिबिलिटी लेना है और यही हमारा इंडेवर है कि हम TMC का पार्टनर हो और जो इनके एम्बिशन है वो हम पूरा सपोर्ट देंगे उनको.